लोकांनी खणली शेतं. डोक्यावर टॉर्च असलेली टोपी, चाळणीतून माती गाळली जात आहे. बऱ्हाणपूरमध्ये नेमकं चाललंय काय? हे लोक काय शोधत आहे? याचं उत्तर आहे सोन्याची नाणी. रात्रीच्या वेळी बऱ्हाणपूरच्या आसिरगड गावात सोने शोधण्यासाठी लोकांची गर्दी जमली आहे. याला छावा हा सिनेमा कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. नेमकं प्रकरण काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमचं banana parisar channel subscribe केलं नसेल तर आत्ताच करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अभिनेता विक्की कौशलच्या छावा सिनेमात मुघलांनी मराठ्यांकडून सोने आणि खजिना लुटला आणि तो मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथील आसिरगड किल्ल्यात ठेवला असं दाखवण्यात आलं आहे. छावा सिनेमा पाहिल्यानंतर खजिना शोधण्यासाठी आणि घरी नेण्यासाठी स्थानिक लोकांची रस्तेच्या रस्ते खणले आहेत. धातुशोधक आणि पिशव्या घेऊन लोक घटनास्थळी गर्दी करू लागले आहेत. आशिरगड किल्ल्याच्या परिसरात सुरू असलेल्या या प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या गोष्टीसाठी केवळ छावा सिनेमा कारणीभूत नसून आशिरगडमध्ये महामार्ग बांधणीचे काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी येथील शेतात काम करणाऱ्या काही कामगारांना मातीत सोन्याचे नाणी सापडल्याचा दावा केला गेला होता. यानंतर अफवा पसरली की येथे सोन्याचे नाणे पुरले आहेत. हे कळल्यानंतर 50पेक्षा जास्त गावातील लोकांनी शेतावर हल्ला चढवला आहे. आता दररोज रात्र पडताच सोन्याच्या शोधात लोकांची गर्दी येथे पोहोचत असते. एवढेच नाही तर लोक त्यांच्यासोबत मेटल डिटेक्टर देखील आणत असतात. बऱ्हाणपूर हे मुघल सैनिकांची छावणी होती. मध्य प्रदेश राज्यातील बऱ्हाणपूर जे एकेकाळी मुघल सैनिकांची छावणी होती. जेव्हा सैनिक युद्धावरून परत येत असत तेव्हा तो लुटलेला खजिना येथे जमिनीत खड्डा खोदून गाडत असत असा दावा केला जात आहे. काही लोकांना याआधीही येथील मातीत सोन्याची नाणी सापडली आहेत. आता पुन्हा एकदा मातीत गाडलेल्या खजिन्याचा शोध घेण्यासाठी दूरदूरचे लोक रात्रीच्या अंधारात बऱ्हाणपूरला पोहोचत आहे. चार पदरी रस्त्याच्या बांधकामादरम्यान खोदलेल्या मातीतून अनेक महिलांना सोन्याची नाणी सापडल्याचा दावा एका स्थानिकाने केला आहे. तो म्हणाला आहे की हा खजिना बऱ्हाणपूरच्या आशिरगडमध्ये पुरला आहे. असं म्हटलं जाते की प्राचीन काळी सैनिक युद्धानंतर लुटलेला खजिना येथे खड्डा खणून पुरत असत. औरंगजेबाच्या बऱ्हाणपूर किल्ल्यामध्ये खजिन्याचा साठा होता. छावा चित्रपटात बऱ्हाणपूरचे वर्णन सोन्याची खाण म्हणून करण्यात आले आहे. चित्रपटात दाखवण्यात आले आहे की औरंगजेबाच्या बऱ्हाणगड किल्ल्यात एक प्रचंड खजिना होता. युद्धात लुटलेले सोने, चांदी, हिरे आणि दागिने त्याने येथेच ठेवले होते. जेव्हा संभाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण सैन्यासह बऱ्हाणपूर किल्ल्यावर हल्ला केला आणि बहादूर खानच्या सैन्याचा पराभव केला, तेथून सर्व खजिना लुटला आणि तो आपल्यासोबत मराठा साम्राज्यात घेऊन गेले. असे मानले जाते की या चित्रपटापासून प्रेरित होऊन लोक आता बऱ्हाणपूरमध्ये पुरलेल्या सोन्याच्या नाण्यांचा शोध घेत आहे.
इतिहास सोन्याच्या नाण्याबद्दल इतिहासकार यांचं काय म्हणणं आहे? बऱ्हाणपूर येथील इतिहास तज्ज्ञ शालिग्राम चौधरी म्हणतात की सोन्याची नाणी सापडत नाही असे म्हणता येणार नाही, कारण बऱ्हाणपूर हे एक प्राचीन शहर आहे. येथील आशिरगड किल्ला हा देखील प्राचीन आहे. सोन्याची नाणी बनवण्यासाठी येथे एक टाकसाळ होती. मुघल काळातील सोन्याचे आणि चांदीचे नाणे इथे सापडतात हे खरे आहे.
भाई साहब, आपका नाम बताएं।
मेरा नाम वसीम खान।
वसीम खान। आप यहाँ आसिरगढ़ के मूल निवासी है क्या?
बिल्कुल यही है।
अच्छा, अपने यहाँ पर आपने देखा सामने ये जो खेत है, जहाँ पे गड्ढे खोदे जा रहे हैं, तो ये किसका खेत है?
बिल्कुल, हाँ, हारून सेठ का खेत है।
तो क्या सिलसिला वैसा भी है और क्या सही बात है ये?
बिल्कुल, हाँ, बिल्कुल सही बात है। सिक्के निकल रहे हैं।
अच्छा।
रात में भी बहुत भीड़ लग रही है, लोग बहुत दूसरे गांव के भी लोग आ रहे हैं वहाँ सिक्के निकालने।
तो अभी तक यहाँ पे गांव में किसी के पास में सिक्के मिलने की बात बिल्कुल सही है?
बहुत लोगों को मिले। बिल्कुल सही बात है।
अच्छा, मतलब सिक्के हैं अभी लोगों के घरों?
बिल्कुल है सिक्के।
तो इसमें शासन प्रशासन वगैरह को पता नहीं है क्या?
वो तो उनकी लापरवाही चल रही है इसमें बहुत।
अच्छा, आपने यहाँ पे
हाँ, क्या है, ऊपर से उनको भी दबाव आ रहा है किसी का, किसी के फोन आ रहे हैं जो वो उठा नहीं रहे इस बात को।
हाँ हाँ, तो यहाँ पे आपने जो स्थानीय आपका यहाँ का जो सरपंच है और जो पटवारी है, आपने इनको बोला क्या?
हाँ हाँ, पटवारी को बोला था मैंने एक बार, तो पटवारी ने बोला तुम्हारे लेने के देने पड़ जाएंगे इसमें, आपको साबित करना पड़ेगा।
हाँ हाँ हाँ, अच्छा अच्छा,
तो जबकि रातों रात लोग कितने आ रहे जा रहे हैं यहाँ पर।
हाँ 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 हम्म,
क्या पटवारी को बताया था मैंने, और जो सरपंच है उनको तो खुद मालूम है, सरपंच उनसे कोई बात छुपी नहीं है।
अच्छा, मतलब कुल मिला के यहाँ सोने के सिक्के निकलने की बात सच है?
बिल्कुल बिल्कुल सही है। क्या इसमें कोई राजनीति को ना खींचा जाए, इसकी जांच करे जाए, है ना।
सही है मतलब। अच्छा।